देशातील सगळ्यात श्रीमंत राज्य महाराष्ट्र, सर्वात जास्त नोकरीच्या संधी महाराष्ट्रात, सगळ्यात जास्त मॅन पॉवर महाराष्ट्रात, सर्वात मोठं इंडस्ट्रियलायझेशन महाराष्ट्रात, हायेस्ट बॉक्स ऑफिस कलेक्शन महाराष्ट्रातून, सर्वात मोठा सांस्कृतिक वारसा लाभलेलं राज्य म्हणजे महाराष्ट्र. ह्या सगळ्या गोष्टींवरून एवढं तर नक्की लक्षात येतंय की आज महाराष्ट्र संपूर्ण देशाला खऱ्या अर्थाने पोसतोय. त्यामुळं जमत असेल तर इथे राहा, नाहीतर बाहेरच्यांनी गर्दी कमी करा इथली. महाराष्ट्रात येऊन मराठी भाषेचा आणि मराठी माणसाचा अपमान बिलकुल सह.